गिरीश महाजनचा पक्ष मुळात जागेवर आहे का? मी भारतीय जनता पक्षाविषयी विचारतो. एकनाथ शिंदे, अजित पवार, प्रफुल्ल पटेल, तटकरे अशी अनेक नावं घेता येतील महाराष्ट्रामध्ये. हा त्यांचा पक्ष आहे का? महाराष्ट्रातल्या, देशातल्या सर्व भ्रष्ट, व्यभिचारी, राष्ट्रद्रोही लोकांना एकत्र करून आज भारतीय जनता पक्ष तुम्हाला दिसतोय आणि त्या पक्षामधले हे एक महाशय आहेत. एकेकाळी भारतीय जनता पक्ष हा पवित्र, हिंदुत्ववादी, सुसंस्कृत अशा लोकांचा पक्ष होता. त्या पक्षाचं नेतृत्व अटलजी, मुरली मनोहर जोशी, लालकृष्ण अडवाणी, महाराष्ट्रामध्ये वसंतराव भागवत, बरं, सूर्यभान वहाडणे, भाऊसाहेब फुंडकर, असे अनेक या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी हा पक्ष गोपीनाथराव मुंड्यांपासून सगळेच म्हणेन. आज या पक्षाची सूत्र कोणाकडे आहेत? कोणाकडे आहेत? दलाल, भ्रष्ट, ठेकेदार आणि हे लोक आमचा पक्ष जमीनदोस्त करायला निघाले. म्हणजे भाषा आहे त्यांची. मुळात तुमचा पक्ष जमिनीवर आहे का? हे जर सगळे बाहेर काढले तर तुमचा पक्ष कुठे आहे? हातात पोलीस आहेत, पैसे आहेत प्रचंड, टेंडरबाजीतून, खंडणीतून, आणि त्या ताकदीवर लोकांना धमक्या देऊन पक्ष फोडायचे. आणि त्यासाठी जे दलाल नेमलेले आहेत भाजपने, त्यातले एक दलाल म्हणजे गिरीश महाजन आहे, पक्ष फोडणार. मला त्यांच्याविषयी का फार बोलावं असं वाटत नाही. पुढे जाणार पक्ष. ज्या दिवशी आमच्याकडे सत्ता असेल त्या दिवशी पक्ष बदलणारा पहिला माणूस गिरीश महाजन असेल. नाही नाही, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ह्यांच्या चौकशा सुरू झाल्या होत्या तेव्हाचे पक्ष बदलायला तयार होते. उद्धव ठाकरे किंवा सरकार होतं महाविकास आघाडीचं आणि ह्यांच्या आर्थिक घोटाळ्यांच्या आणि इतर काही भानगडींच्या चौकशा सुरू होत्या तेव्हा हेच निरोप पाठवत होते, मी राजकारणातनं बाहेर पडतो, मी शांत बसतो.
हे डरपोक आणि लोक आहेत, अगदी स्पष्ट बोलतो मी.
तुमचं ट्विट कुणासाठी होतं नेमकं आज?
कुठलं म्हणजे?
दुसरं एक ट्विट केलंय तुम्ही की प्रत्येकाची वेळ येते म्हणून.
हा येते ना वेळ, जेव्हा आमची वेळ येईल आणि येणार, प्रत्येकाची वेळ येते, वेळ प्रत्येकाची येते, प्रत्येकाच्या घड्याळात काटे फिरत असतात.
Everyone has a different clock, wait time.
आज जी तुम्ही भाषा वापरताय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जमीनदोस्त करण्याची, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनं बरं का तुम्हाला चड्डीची नाडी बांधायला शिकवली, तुम्ही राजकारणामध्ये कोण होतात, कोण होतात तुम्ही? ती बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तुम्ही जमीनदोस्त करण्याची भाषा करता, लाज वाटत नाही? आणि आमचे काही लोक त्याच्या बाजूला राहून फोटो काढत होते निर्लज्ज या गिरीश महाजनच्या, बघून आमचं लक्ष आहे.
तुम्ही दिल्लीत आलेला आहात, G7चे एक संमेलन होणार आहे.
त्याच्यामुळे गिरीश महाजन हे जे बोलतायत ही भाषाच त्यांना घेऊन बुडणार आहे त्यांच्या पक्षाला. शिवसेना ही संपण्यासाठी निर्माण झालेली नाही. आतापर्यंत अनेक जण या पक्षातून बाहेर पडले आणि त्यांनी शिवसेना संपवण्याची भाषा केली. आणि भारतीय जनता पक्षाला अमित शहानी ते जंगजंग पछाडलं शिवसेना संपवण्यासाठी. त्यांना महाराष्ट्र संपवायचं आहे अमित शहाला. आणि हे महाराष्ट्र संपवणाऱ्याच्या जी जी शक्ती आहेत त्यातले हे गिरीश महाजन हस्तक आहेत, मराठी द्रोही, महाराष्ट्रद्रोही लोक आहेत. हे आम्हाला संपवणार. आमचा पक्ष एका पवित्र विचारांसाठी निर्माण झालेला पक्ष आहे, लक्षात घ्या. आणि शिवसेना संपवणं हे गिरीश महाजनच्या 10 पिढ्या उतरल्या तरी जमणार नाही. 2, 4, 5, 25 माणसं फोडणं म्हणजे का पक्ष संपवणं असतं का हो? नरेंद्र मोदी पण काँग्रेसमुक्त भारत होते ना, काय काँग्रेसमुक्त भारत, भ्रष्टाचार मुक्त भारत, पण त्यांच्याच काळामध्ये काँग्रेस जास्त वाढली आणि त्यांच्याच काळात भ्रष्टाचार जास्त वाढला आणि त्याच काँग्रेसच्या खासदारांना परदेशात पाठवून त्यांना भारताची भूमिका मांडायला लागली, मांडली ना. गिरीश महाजनचा अभ्यास कच्चा आहे. हे नाचेगिरी करणं म्हणजे राजकारण नाही.
G7 देशांचं एक संमेलन होतंय. गेल्या 6 वर्षात निमंत्रण म्हणजे दरवर्षी दिलं जायचं, पण आता पहिल्यांदाच हे निमंत्रण नाही.
सातत्यानं G7ला भारताला निमंत्रण मिळायचं, मात्र ह्या वर्षी भारतात.
नाही, विश्वगुरूंची गरज वाटली नसेल त्या संमेलनात.
सो इंडिया आणि कॅनडामधल्या ज्या रिलेशन्स आहेत त्याच्या संदर्भात, त्याच्या बॅकड्रॉपवरती कॅनडाने रिस्क न घेता, कारण की G7 तिथे होणार आहे, तर ते रिस्क न घेता त्यांना भारताला इन्व्हिटेशन नाही दिलं. आणि आज खास करून जेव्हा पहलगाम आणि या टेररिस्ट अटॅक होतात, देशभरात जातो, कॅनडाच्या G7मध्ये आपल्याला बोलवलं सर.
नाही, नाही, भारताची अवस्था या जगामध्ये अत्यंत बिकट झालेली आहे, लक्षात घ्या.
पहलगाम हल्ल्यानंतर भारताच्या बाजूने एकही मित्र उभा राहिला नाही. भारताला जगात मित्रच नाही. भारतासारख्या इतक्या मोठ्या देशाला जगामध्ये एकही मित्र नाही आहे, लक्षात घ्या. मोदी 200 देश फिरून आले पण मित्र कोणी नाही. या भारतात, या देशात त्यांना कोणी मित्र नाही, त्यांच्या पक्षात त्यांना कोणी मित्र नाही, जगात त्यांना काय मित्र असणार?
पण खासदारांचं शिष्टमंडळ पाठवलं ते. खासदारांचं शिष्टमंडळ.
ते काय दिवे लावले? खासदार जाऊन तिथे गाणे वगैरे म्हणतात, बघितलं का नाही?
आपले पण एक खासदार.
असू द्या हो, म्हणून काय झालं? खासदार कोणत्या कामासाठी गेले आणि कोणत्या देशात गेले आहेत, मला ह्याच्यावर बोलायचं नाही, राष्ट्राचा विषय आहे. पण आज मला कोणीतरी पाठवलं एका खासदारानं की तिथे कुठल्या तरी एका देशामध्ये एक खासदार महोदय परदेशी लोकांना गाणी वगैरे म्हणून दाखवत आहेत. एका देशामध्ये हे शिष्टमंडळानं भारतीय लोकांसमोरच भाषण केलं आहे. गेलात कशा करता? आणि असे अनेक देश आहेत ज्या देशांचा या संघर्षाशी भारत पाकिस्तान काय संबंधच नाही आहे. असे अनेक देशांची नावं आहेत, मला नावं घ्यायची नाही, त्या देशांचा मला अपमान करायचा नाही आहे. पण ठीक आहे, विश्वगुरूंनी पाठवलं आहे, गेलं पाहिजे.
इंडिया गठबंधनची बैठक आहे आज, खूप दिवसानंतर होणार आहे आणि काही डिमांड्स आहेत.
कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये जी बैठक होते.
नाही, इंडिया मला जी माहिती आहे त्यानुसार ती काय इंडिया आघाडीची बैठक असं मला म्हणत नाही. काही विरोधी पक्षातले प्रमुख नेते तिथे एकत्र भेटून जे विशेष अधिवेशन बोलवायचं आहे, स्पेशल सेशन, तर त्या मागणी संदर्भातलं जे पत्र आहे, जो ड्राफ्ट आहे, तो मंजूर करण्यासाठी ते एकत्र जमणार आहे. मलाही त्या संदर्भात फोन होता. मी म्हटलं तुम्ही त्या संदर्भात जी भूमिका घ्याल ती आम्हाला मान्य आहे.
सर, एक प्रश्न हा आहे की आपण सिंधू पाणी वाटप करार स्थगित केला. आता चीन धमकी देतोय की आम्ही ब्रह्मपुत्रा नदीवरून मोठं धरण बांधणार आहे आणि त्याचं भारताचं पाणी थांबवणार आहे. पुन्हा एकदा चीन हस्तक्षेप करतोय. दुसरीकडे
आणि याच्यावरती हा प्रश्न तुम्ही संजय राऊतांना विचारण्यापेक्षा विश्वगुरू नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील, आपले डिफेन्स मिनिस्टर असतील, आपले जयशंकर जे विदेश मंत्री, त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे. चीन आम्हाला धमकी देते आणि तुम्ही प्रश्न विरोधी पक्षाला विचारताय. आम्ही जेव्हा सत्तेवर येऊ तेव्हा तुम्ही आम्हाला प्रश्न जरूर विचारा, आमचं काय अडचण नाही आहे.
भारताचं
आणि
कोल्हापूरमध्ये सुनील
परराष्ट्र
अगदीच जर तुम्हाला असं वाटतं की उत्तर मिळत नाही तर मग देवेंद्र फडणवीस, अजित पवार, गिरीश महाजन यांना विचारा.
ऑपरेशन सिंदूरमध्ये अमेरिकेचा हस्तक्षेपचा आरोप करण्यात आला. त्यानंतर बांगलादेशमध्ये ही परिस्थिती आहे. भूटान, म्यानमार यासारख्या देशांमध्ये चीन हस्तक्षेप करतोय. बफर स्टेट कुठेतरी भारतापासून दुरावले जातात. भारताचे परराष्ट्र धोरण.
भारताच्या बाजूनी या देशामध्ये एकही राष्ट्र उभं राहायला तयार नाही आहे. याचं कारण नरेंद्र मोदी आणि भाजपचं सरकार.
नेपाळसुद्धा आमच्या बाजूने नाही हो, बाकी सोडूनच द्या. नेपाळसुद्धा आमच्या बाजूला उभं राहायला तयार नाही. याला सर्वस्वी जबाबदार विदेश नीतीचं अपयश, नरेंद्र मोदींची बिघडलेली, पूर्ण बिघडलेली प्रतिमा आणि त्यांचा ॲटिट्यूड.
दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं असं सुनील प्रभूंनी कोल्हापूरमध्ये म्हटलेलं आहे.
पण मग ठीक आहे ना, सुनील प्रभू आमच्याच पक्षाचे पुढारी नेते आहेत ना. वारंवार मी वेगळं काय सांगतोय किंवा उद्धव ठाकरे वेगळं काय सांगताय?
पण काही चर्चा झाली का पुढे एकत्र येण्याबद्दल? कारण मधल्या काळात तुम्ही स्पष्टपणे हात पुढे करण्याची भूमिका मांडलेली होती, त्यानंतर पुन्हा काही चर्चा त्या अनुषंगाने?
चर्चा झाली असेल तर ती समोर कशाला सांगू? योग्य वेळ येईल ना समोर. चला.
चर्चा सुरू आहे असं म्हणायचं एक प्रकारे.
Hindi, Hindi, sir, Hindi, sir, Hindi. Hindi जनता माहिती आहे ना, आम्ही पण आहोत झी सगळे.
हिंदी कर लो, हिंदी करो, बोलिए.
सर, आज सबसे पहले तो कॉन्स्टिट्यूशन क्लब में क्या इंडिया ब्लॉक की बैठक है, आपको भी बुलाया गया, आप प्रेजेंट रहने वाले हैं.
देखिए, सबको बुलाया है. मैं दिल्ली में दूसरे काम के लिए आया हूँ. जो मेरी किताब है जो मैंने लिखी है, जेल डायरी, उसका इंग्लिश और हिंदी का विमोचन है, उसकी तैयारी में मैं आया हूँ. लेकिन मुझे फ़ोन आया था हमारे कलीग से, इस प्रकार की मीटिंग है कॉन्स्टिट्यूशन क्लब में, स्पेशल सेशन के बारे में जो एक ड्राफ्ट बनाया है उसको मंजूर करना है, तो हम देख लेंगे अभी क्या है.
आपकी बुक सर बहुत ज़्यादा बातों में है. एग्जैक्टली जब आप ये विमोचन क्या होगा और आपने बहुत सारे लेवल पे अटैक किया है, बहुत सारे खुलासे किए हैं, थोड़ा सा अगर बता पाए.
देखिए, ये अटैक करने के लिए बुक नहीं लिखा है मैंने. मराठी में तो वो बहुत ही उसका क्या बोलता है आपके भाषा, क्या ट्रेडिंग चल रही है ना, क्या ट्रेंडिंग चल रही है, स्वर्गातील नर्क अब इंग्लिश में और हिंदी में आ रही है, तो उसका विमोचन तो दिल्ली में होगा. और राहुल गांधी जी से मेरी बात हो गई है कि आपको आना है, तो राहुल गांधी जी ने कहा है कि मैं ज़रूर उस किताब का विमोचन करूंगा, मुझे आनंद होगा. तो तैयारी के लिए मैं आया हूँ. <laughs> और ये जब इंग्लिश और हिंदी में आ जाएगा तो राष्ट्रीय स्तर पर भी वो खुलासे क्या है, किस प्रकार की सरकार यहाँ काम कर रही है और करती थी, और अपने जो राजनीतिक विरोधियों को कैसे छल कपट से जेल में डाला था और जेल में भी कितनी तकलीफें हमको ये लोग देते थे, ये सब ये किताब में हमारे अनुभव है. सभी ने अपने अनुभव लिखने चाहिए.
जिसको जिसको सरकार ने जेल में डाल दिया था, चाहे केजरीवाल जी हो, चाहे संजय सिंह हो, सभी ने अपने, चाहे हेमंत सोरेन जी हो, सभी ने अपने अनुभव लिखने चाहिए.
सर, आपके बुक का नाम क्या है, विमोचन कब होने वाला है, इसके बारे में?
देखिए, मराठी में जो पब्लिश हुआ है उसका नाम है स्वर्गातील नर्क, होप इन हेल. स्वर्गातील नर्क, सॉरी, नरकातला स्वर्ग. तुरुंग एक नर्क है, अंदर जाना यानी नर्क में जाना जैसा है, लेकिन वहाँ भी कुछ ऐसे क्षण हमारी ज़िंदगी में आते हैं, लगता है कि ये स्वर्ग का सुख है. और किस तरह से हमको जेल में भी यातना दी, पीड़ित किया, सबको, हमको नहीं, सबको. वो हमारा एक अनुभव है. मैं जेल डायरी नहीं कहूँगा. और उसके पीछे क्या षड्यंत्र था, ये सब किताब में है. मैंने राहुल गांधी जी से बात की थी तो राहुल गांधी जी ने कहा कि मैं खुद उस किताब के विमोचन के लिए आ जाऊँगा.
सर, G7 में इस बार इंडिया को न्योता नहीं दिया गया, उसे किस तरह देखते हैं?
तो ये तो आप विश्वगुरु हमारे प्रधानमंत्री मोदी जी से पूछना चाहिए. वो विश्वगुरु है, जगतगुरु है, तो अगर उनको नहीं बुलाया है तो उनके जो भगतगण हैं वो उनको जवाब देंगे. हमको तो बुरा लगा, ये देश का अपमान लगता है मुझे. भारतवर्ष का ये अपमान है कि हमको नहीं बुलाया गया. लेकिन क्यों नहीं बुलाया गया? क्या भारत की साख नीचे गिरी है? भारत के प्रधानमंत्री को कोई पूछता नहीं है? क्या है कारण, क्या है? हमारे विदेश मंत्री जो है जयशंकर जी ने बताना चाहिए हमको क्यों नहीं बुलाया.